प्रणाम. ज्या वेळेला बडे बाप के बडे बेटे अपघात करतात किंवा बडे बाप पण अपघात करतात, त्यावेळेला काय होतं याची इत्थंभूत माहिती तुम्हाला जर ऐकायची असेल, कशा कशा प्रकारे पैसे खाल्ले जातात, कसे रिपोर्ट फिरवले जातात, काय काय प्रकारे कोण कोण काय काय शेअर करतं, किती करोडचा व्यवहार होतो अशा याच्यामध्ये माणसाच्या याच्याप्रमाणे. आता हा 600 कोटीचा माणूस आहे अग्रवाल. 600 कोटी पैकी तो 6 नाही 60 कोटी रुपये सुद्धा आपल्या मुलाला स्वतःला वाचवण्याकरता खर्च करू शकतो आणि अशा पद्धतीने करायला तयार असतात. आणि म्हणून तर आतापर्यंत जे काय घडतंय त्याच्यामध्ये काल नशीब हो फडणवीसांचं, खरंच तुम्हाला सांगतो नशीब, हा अपघात या प्रकारे झाला असता आणि या प्रकारे तो एक्सपोज झाला असता आणि त्याच्यामध्ये हे सत्य उघड झालं असतं की 48,000 रुपयाची दारू या हरामखोरांनी प्यायला आपल्या मित्रांसोबत, त्यानंतर तरी सुद्धा त्याच्या रिपोर्टमध्ये दारूचा अंश नाही सापडला. रिपोर्ट बनवणारे कोण? यांचेच ना. आणि एक तर रिपोर्ट ते म्हणतात अजून आम्ही पाठवलाच नाहीये, दुसरे म्हणतात नाही पाठवला पण त्याच्यामध्ये कुठे दारू नाही आलेली, तिसरं तो आतमध्ये गेल्यावर त्यांनी त्या पोलिसांच्या ताब्यामध्ये त्यांनी सांगितलं की मला भूक लागली कारण मी आता दारू प्यायलोय भरपूर, तर मला पिझ्झा आणि बर्गर पाहिजे. त्याला लगेच जाऊन पिझ्झा आणि बर्गर आणून दिलं गेलं. त्याचे वडीलही मुळामध्ये छोटा राजनशी ज्याच्या आजोबाचा संबंध आहे असाच तो माणूस आहे, म्हणजे माफियाच आहे तो. बिल्डर असला म्हणून काय झालं, बिल्डरांमध्ये काय माफिया कमी असतात आणि माफियांची मदत घेणारे कमी असतात का? लगेच बघा कसं झालं असेल मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये ज्या क्षणी अपघात झाला त्यानंतर लोकांनी त्याला फार नाही मारला हो. आम्ही आमच्या इथे पाकिट मारायला पकडतात ठाणे स्टेशनवर, मी पाहिलंय कित्येकदा असं मारतात उलटा पालटा, हे काही नाही, तिथे जमलेले लोक पण मी तर म्हणतो सारे भिकार चोट होते. अरे काय मारतात लोक अशा तऱ्हेच्या, याला सापडलाय तुम्हाला समोर, परत कोर्टामध्ये तो दंगा करणार, तिकडे तिकडे पैसे चारणार आणि तो सुटणार. त्याला काय जी शिक्षा आहे ती तुम्ही पब्लिक जी आता द्याल ती. मी तो व्हिडिओ मुद्दाम काळजीपूर्वक निन्या चॅनल्सवर जाऊन बघितला की याला पिटणारे लोक तरी काय करतायत. अरे तुम्ही एखाद्या चोराला पाकिट मारायला जो गरीब असतो त्याला जेव्हा पकडता तेव्हा लाथा बुक्क्या घालून आडवा पाडून फार चेचून टाकता ना, अरे मरतात अनेकदा.
मी तर काल माझ्या हिंदी व्हिडिओमध्ये म्हटलं की जेव्हा असे बडे बाप के बेटे सापडतील आणि त्यांना पब्लिक मॉब लिंचिंग करील तेव्हा पुढले 10 बडे बाप के बेटे सावध होतील. मग मला नंतर एक दोन वकिलांचे फोन आले, असं मॉब लिंचिंगचं समर्थन नसतं करायचं. मी म्हटलं ठीक आहे ना, पण त्याला इतकं असं अले अले अरे असे हात शिवशिवतात ना ते दृश्य बघताना की आपण जावं तिथे त्याला ठोकून काढावं. काही मारलंच नाहीये त्याला. आज सुद्धा आता तो कोर्टामध्ये जाताना दाखवला, तो असा तगडा ते टनाटन टनाटन चाललाय, त्याच्या चेहऱ्यावर काही त्याचं पश्चाताप तर सोडा, आपण काही पाप केलंय अपराध केलाय याची पण भावना नाही, उन्मत्तासारखा आतमध्ये गेला. आणि त्याच्या बापाला कळलं असणार, पोलिसांच्या ताब्यात गेल्यावर पोलिसांनी पहिलं काय केलं असणार, हा कोणाचा मुलगा आहे? ओ हो हो हो, 600 कोटीवाल्या अग्रवालचा पोरगा आहे, आपल्या अग्रवाल बिल्डरचा आहे. आणि लगेचच सगळी तिथली चक्र फिरले, सारे याला पिझ्झा आणणार आहे, याला बर्गर आणणार आहे, याचा रिपोर्ट बदला रे. कोणी पैसे खाल्ले नसतील याच्यामध्ये, सगळ्यांनी पैसे खाल्ले असतील. ज्याला ज्याला जिथे जिथे एखादा अपवाद आपण म्हणूया कायदेशीर तरतुदी करता एखादा अपवाद असेल, बड्या बापाचा पेटा सापडलाय आपल्या हातामध्ये, त्याचा बाप आपल्याला व्यवसाय, बरं हे कसं असतं, ओरल असतं, त्याच्या बापाला त्याला फोन करू दिला असणार, या अर्थी त्याचा बाप पळून गेला, सापडला नाही घरी, याचा अर्थ त्याला आतमध्ये घेतल्यानंतर मोबाईल दिला, त्या मोबाईलवरून त्यांनी बापाला सांगितलं की असा असा अपघात झालेला आहे आणि मी कबूल केलंय की तुम्ही मला गाडी दिलीत, मी मायनर आहे तरी गाडी दिली, तर तुम्हाला पण एका वेळा अटक करतील. तो पण फुल्या फुल्या ना, त्यांनी लगेच एक गाडी मुंबईला पाठवली असं दाखवायला, पोलिसांची दिशाभूल करायला की तो मुंबईला गेलाय. दुसरी गाडी कुठल्याही कोल्हापूरला पाठवली. काय प्लॅनिंग साला, क्रिमिनल माइंड, मादरचोदचं क्रिमिनल माइंड. लगेच एक गाडी कोल्हापूरला पाठवली, औरंगाबादच्या हॉटेलमध्ये बुकिंग केलं संभाजीनगरच्या बड्या हॉटेलमध्ये, आणि स्वतः एका छोट्या हॉटेलमध्ये राहिला. आपले दोन नोकर, एक ड्रायव्हर आणि दुसरा माणूस त्या बड्या हॉटेलमधल्या रूममध्ये पाठवला. म्हणजे स्वतःचं 3 ठिकाणी अस्तित्व या हरामखोरांनी निर्माण केलं. काय क्रिमिनल माइंड असेल बघा त्या बापाचं. मग त्या बापाचं क्रिमिनल माइंड, त्याचं पोरगं तसं, त्याचाही बाप तसला असतं. छोटा राजनच्या टोळीशी संगनमत करून एका प्रॉपर्टीच्या डिस्प्यूटमध्ये गोळ्या घातल्या एका माणसाला, त्याच्यात तो आत आरोपी आहे, याच्यावरही आरोप आहेत बरेच, आता येतील एक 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 बाहेर. या पोरावरही आहे, त्यांनी याच्यावर तुमच्या मध्ये काय असतं तो डिव्हायडर, त्याच्यावर गाडी चढवली होती. त्यानंतर त्याला 1 वर्षावर परदेशात ठेवला होता.
ती गाडी चढवल्याचा गुन्हा झाल्यानंतर तो मिटवला, पैसे देऊन वगैरे सगळं कडून, काही नाही, कुणाला लागलेलं नाहीये, गाडीचं नुकसान झालंय. त्याला उचलला आणि परदेशी पाठवला. एक वर्षभर तो परदेशात होता. आल्या आल्या हा कांड केलं त्यांनी. सगळ्यात कहर म्हणजे त्यांनी बापाला कळवल्यावर बापाचं क्रिमिनल माइंड कामाला लागलं आणि त्यांनी जाता जाता पोलीस मधल्या कुठल्या तरी उच्च पदस्थालाच नक्की फोन केला असणार. उच्च पदस्थ असं म्हणताना मी पदाचं नाव एवढ्या करता घेत नाहीये की फडणवीसांना हर्ट नाही करायचं आहे मला, कारण फडणवीसांनी पोलिसांना चक्क क्लीन चिट दिली आहे. बर्गर खायला दिलं, पिझ्झा खायला दिला, क्लीन चिट. त्याला फोन करू दिला वडिलांना, क्लीन चिट. त्याच्या कुणी फडणवीसांनी त्याचे वडील पळून गेले तरी क्लीन चिट. ते पळून जाताना कुठेही त्यांना काही अडथळा आला नाही, क्लीन चिट. त्यांनी 3 ठिकाणी माणसं पाठवली, क्लीन चिट. त्याच्या आजोबांनी लगेच धाव घेतली पोलीस स्टेशनवर, ज्यांचा छोटा राजनशी संबंध आहे, क्लीन चिट. ही निवडणूक होण्याच्या आदल्या दिवशी झालंच तर मी तुम्हाला सांगतो, हा प्रकार ना फडणवीसांचं सुदैव आणि भाजपचं सुदैव की हा प्रकार निवडणुकीच्या आदल्या दिवशी म्हणजे 20 मेच्या आधी झाला नाही. जर पुण्याला निवडणूक होण्याच्या आदल्या दिवशी हा प्रकार झाला असता दुसऱ्या दिवशी सगळीकडे ही बातमी असती. मी तुम्हाला आत्ता सांगतो की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार मोहोळ आहे ना, त्याला डिपॉझिट वाजवता वाजवता फेस आला असता, तोंडाला फेस आला असता. जिंकणं तर दूरच राहिलं. अख्खा अहो पुण्यामध्ये माझंही घर आहे, माझ्याही घराच्या आसपास माणसं राहतात, त्यांचे ग्रुप्स आहेत, त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुप्सवर मी बघितलं ना काय चाललंय. पुण्यातले कितीतरी व्हॉट्सअप ग्रुप माझ्याशी निगडीत आहेत आणि त्या सगळ्यांमध्ये एकच फक्त प्रचंड चीड, संताप, प्रक्षोभ आणि ही बड्या बापांची बडी पेट पोरं कसे पैसे देऊन सगळं मॅनेज करतात आणि सामान्य माणसाला कसं चिरडून टाकतात यात तर संताप. आणि विशेष म्हणजे हा संताप प्रस्थापित सरकार विरुद्ध प्रगट होत होता. हे सरकार किंबहुना फडणवीस पुण्याला धावत आले याचं एक कारण जरी असलं की बुवा इथे काहीतरी आम्ही करतोय हे त्यांना दाखवायचं होतं की बुवा लोकांमध्ये एवढा प्रक्षोभ उसळलाय आणि गृहमंत्री आले पण नाही, फिरकले पण नाही, तर निदान मी इथल्या पोलिसांना समज द्यायला की ह्याचा तपास नीट झाला पाहिजे, अमुक आहे तमुक आहे तरी असं दाखवायला म्हणून ते आले, पण त्यामुळे संतापाचं केंद्र ते झाले. आता नंतर सोशल मीडियावर जे येत आहे ते फडणवीसांचा शहाजोगपणा, फडणवीसांची पोलिसांना क्लीन चिट, हे एवढं सगळं करून फडणवीसांनी आपली हतबलता दाखवली की ज्युवेनाईल कोर्ट जे आहे, बाल न्यायालय आहे, त्यांनी निबंध लिहिण्याची त्याला शिक्षा दिली. त्यांनी असं म्हटलं की हे आश्चर्यकारक आणि अनपेक्षित आहे.
तुमच्या हातात अधिकार आहे का हो फडणवीस? हे अशा तऱ्हेचे निर्णय जे देतात ते ज्युव्हेनाईल कोर्ट बरखास्त तुम्ही करू शकता ना? न्याय आणि विधी खातं जे आहे त्याला अधिकार आहे की नाही की असा निर्णय देण्यामागे हेतू काय, कशा रीतीने हा मॅनेज झालाय? हा प्रश्न तुम्ही खरं म्हणजे तुम्ही न्यायालयामध्ये ज्यांनी हा निर्णय दिला ना, निबंध वाचा, त्यांची नावं जाहीर करायला पाहिजे होती की हे बाल न्यायालय जे ते या तीन किंवा दोन काय माणसं मला माहिती नाही किती आहेत यांचं असतं, त्या न्यायाधीशांची नावं तुम्ही डिस्क्लोज करायला पाहिजे होती. आणि त्या न्यायालयाच्या न्यायाधीशांना देखील तुम्ही अन्सरेबल करायला पाहिजे होतं. तुम्ही वरती सेशन कोर्टात गेले तर सेशन कोर्टाने सांगितलं की आम्हाला हा अधिकार नाही आहे, त्याला अल्पवयीन ठरवायचा का नाही आणि त्याची केस ती आपल्या निर्भया कांडाशी जोडून त्याला 16 वर्षाचा वरचा आहे म्हणून इकडे पाठवायचा आणि अटक करायची का नाही हे सगळं तेच ठरवणार. म्हणजे परत त्याच कोर्टाकडे केस गेली, बाल न्यायालयाकडे, ज्याच्याबद्दल फडणवीस म्हणाले की आश्चर्यकारक आणि अनपेक्षित असा हा निर्णय. मग करा ना बरखास्त, करा, चौकशी लावा, SIT लावा, त्याच्यामध्ये ज्युवेनाईल कोर्टाने हा निर्णय कोणाच्या दबावाखाली दिला का याची पण चौकशी होऊन जाऊ द्या ना. अशी शिक्षा आज पहिल्यांदा मला राजीव गांधीचं कौतुक वाटलं, नाही तर राजीव गांधीचा मी अगदी ठाम विरोधक आहे. राजीव गांधींनी सांगितलं की दोन माणसं मारली याच्याकरता निबंध लिहा रोड ऍक्सिडेंटवर, असं न्याय देणारं हे न्यायालय तरी कोणतं आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीतलं हे न्यायालय असा निर्णय देऊच कसं शकलं? काहीतरी चार, काहीतरी लाज, काहीतरी शरम. लोक आज त्या बाल न्यायालयाच्या नावाने जे सोशल मीडियावर लिहितायत ना ते वाचलं ना ते उड्या टाकतील. काही लाज असते. आणि सरकार बरखास्त करत नाही त्यांना. SIT चौकशीत याची पण झाली पाहिजे की बाल न्यायालयाने हे निबंध लिहा असा आहे आणि त्याला डी ऍडिक्शन करा आणि त्याचं समुपदेशन करा. अरे काय काय चाललंय काय? टेम्पोचा याचा त्याचा जेव्हा किंवा एखाद्या सामान्य याच्यामध्ये स्कूटर अपघात होतो त्यावेळेला हे तो मुलगा जर लहान असेल तर हे न्यायालय काय काय करतं, कसं टाकतं ते पाहिलंय ना. याच्या आधीचे 100 केसेस काढा ना बाल न्यायालयाच्या निकालाच्या, काढा आणि मग त्याची याच्याशी तुलना करा. माझी नक्की खात्री आहे की त्यांच्या बापानी, त्याच्या त्या हरामखोर बापानी नक्की जाता जाता पोलिसांमधल्या उपस्थ पदस्थांना, इव्हन पोलीस स्टेशनला पण फोन करून सांगितलं असेल, साहेब आता मी जरा बाहेर आहे, मी आता काही करू शकत नाही, पण तुम्ही काळजी करू नका, तुमची काळजी घेऊ आम्ही. हे कसं चालतं माहिती आहे ना. मी बिनू वर्गीसची दोस्ती आहे माझी, जो सगळ्या पोलिसांचा मोठा हे आहे, इन्फॉर्मर आहे आणि त्याला हे सगळे प्रकार माहिती असतात. त्याच्याबद्दल मी व्हिडिओ पण केला होता, तुम्हाला सांगितलं होतं, त्याच्याशी मी बोललो. तो म्हणाला ये मॅनेज होने वाला केस है, ये मैनेज हो गया होगा, ये मैनेज हुआ है करके ये सब चल रहा है.
बिनू वर्गीसने सांगितलं, that is final. त्यामुळे माझ्या मते कालचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये 2-5 कोटीची आश्वासनं दिलीत, पेमेंट नाही झालेलं अजून. ते दिसेल ना, कोणाकडे गाड्या येतील, कोणाकडे घोडे येतील, कोणाकडे स्कूटर्स येतील, कोणाच्या एकदम घरामध्ये दागदागिने येतील, काही जणांकडे ते लपून ठेवलेले असतील. कोणाला किती मिळाले हे काळाच्या ओघात रिव्हील होणार. याचं कारण कोण किती वाचवण्याकरता, अरे एक अजितदादा ऑलरेडी, त्या अजितदादांनी महायुतीची आय घातली, महायुतीला वाट लावली आहे, महायुतीला लोकसभा निवडणुकीत दगा दिलाय, विश्वासघात केलाय. आता त्यांचा एक आमदार रात्रभर मुक्काम, ओ बो बो बो, लाज नाही हा? लाज नाही वाटली त्याला की एक अपराधी दोन माणसांना ठार मारतो, दारूच्या नशेमध्ये पळून जाण्याचा प्रयत्न करतो, त्याचा बाप क्रिमिनल पळून जातो, त्याचा आजा छोटा राजनचा हे निघतो आणि हा हरामखोर तिथे रात्रभर बसतो आणि वर दीड शाळा तोंड वर करून सांगतो की मी काय न्यायाने असेल, कायद्याने असेल ते व्हावं म्हणून मी तिथे बसलो रात्रभर. किती मिळाले तुला किंवा मिळणार आहेत? अजितदादा, चौकशी करा, ही माणसं तुमची आबरू काढतायत. कोण टिंगऱ्या का फिंगऱ्या म्हणून आहे ना तो आमदार, तुमची आबरू काढली. अजितदादा, तुम्ही ऑलरेडी बदनाम झाला होता या लोकसभामध्ये तुमच्या स्कॅम मध्ये. ही बदनामी कुठून? Punekar will start hating you की तुमचा आमदार गेला. दुसऱ्या कोणाचा गेला असता आणि तुम्ही जर तिकडे असता तर काय बोलला असता? काय बोलला असता? आणि बोलतातच आहेत ना आता. आता इतर विरोधकांना तुम्ही अधिकारच दिलाय की तुमचा आमदार गेला, तुम्हाला त्याला बोलून झाडायला नको. तुम्ही इन्कार करायला पाहिजे. आज सकाळी तुमचं स्टेटमेंट यायला पाहिजे होतं की आमच्या टिंगऱ्या फिंगऱ्या भिंगऱ्यांनी जे काय केलं ते सगळं चुकीचं आहे. अशा तऱ्हेने दबाव टाकण्यासाठी पोलीस स्टेशनला जाऊन बसणं रात्रभर हे गैर आहे आणि मी याचा निषेध करतो. मी याला पक्षातून काढून टाकतो. काय एक आमदार गेला म्हणून बिघडत नाही, जाणारच आहेत तुमचे 40 पैकी 20-25 तर पडणारच आहेत, बाकीचे पळणार आहेत. कशाला उगाच हे करताय? काढा त्या टिंगऱ्याला बाहेर, काढून दाखवा ना. बिंदास जातो, बसतो आणि म्हणतो मी न्यायाने कायद्याने करा. मग कायद्याने करा, करू नका म्हणूनच सांगायला गेलं. कायद्याने करा हे सांगायला तुला कशाला पोलीस स्टेशनला जायला पाहिजे? तू कशाला येऊन सांगतोस कायद्याने करा? कायद्याने करणार आहेत ना ते, करू दे ना त्यांना. हा ना केस आहे ना, ही एवढ्यात संपणार नाहीये. ही सेशन्स कोर्टात, हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात पुढली 10 वर्ष चालणार आहे. तोपर्यंत हा जामिनावर हरामखोर, त्याचा बाप बाहेर असणार आहे. मागच्या केसेसमध्ये बाहेरच आहेत ना. अरे ते गोळ्या झाडल्या एका माणसावर राजनच्या लोकांनी याच्या आजोबाच्या सांगण्यावरून, ती केस अजून जामिनावर आहे.
कितीतरी जामीन असतील आणि यांनी इलिगल, आता याची इलिगल बांधकाम काढा ना सगळी, कुठे कुठे काय झाली आहेत ती तोडा. बुलडोझर, हा फडणवीस, आदित्यनाथ, आदित्यनाथ, आठवा त्याचं फोटोवर टाईट बांधा गळ्यामध्ये, बुलडोझर काढा आणि याची जेवढी या बिल्डरची अनधिकृत बांधकामं असतील तोडा ना. आता तुम्ही मुंबईत होर्डिंग तोडायला घेतलीत का नाही त्या भोंडे का बॉन्ड्याचे, सगळ्यांची तोडा ना अनधिकृत, याची जी याची तरी तोडा. जेवढे पब आहेत अनधिकृत, जे दिलेल्या टायमिंगचं हे पाळत नाहीत, जे लहान मुलांना दारू देतात, जे आयडेंटिटी कार्ड आणि हे न तपासता वयाची तपासणी का, तोडा ना सगळे पब, बंद करून टाका. फडणवीसांना तर हे आव्हानच आहे. अख्खे पुणेकर देत आहेत, हजारो लाखो पुणेकर, काही करोड असतील पुणेकर आव्हान देत आहेत की ठाणे तुम्ही पुण्यामधले पब बंद करूनच दाखवा, जे बेकायदेशीरपणे चालले ते, जे भरवस्तीत चाललेत. ज्या गाड्या आरटीओ वाल्यांना आव्हान करा की ज्या गाड्या प्रदीर्घ काळ होऊन अजून रजिस्टर नाही झाल्या त्या उचला. ज्या वेगळ्या मर्यादा तोडतायत, तुम्हाला दिसताय, त्याच्यावर काय कारवाई करताय. सगळ्यांना कामाला लावा फडणवीस, तुमच्या इज्जतीचा सवाल आहे. तुम्ही फार बदनाम झाला त्याच्यामध्ये आणि तुम्ही ते गेलात ना पुण्यात, त्याच्यामुळे आणखीन झालं, आणखीन झालं. गेला नसतात तरी झाला असतात, हेही खरं आहे. गेलात तरी झालात हे खरं आहे. याचं कारण याची सगळ्याची कुठेतरी भारतीय जनता पक्षाला काळजी आहे का, अशा तऱ्हेचं वातावरण निर्माण झालं की तो विशाल अग्रवाल जो आहे, आता आणखीन एक प्रकरण त्याचं येणार की त्यांनी देखील निवडणूक निधी दिला अशी चर्चा आहे. आता मी फार त्या खोलामध्ये जाऊन भाजपला आणखीन अडचणीत आणत नाही, पण कदाचित ते पण उघड होईल की पुण्यातले भाजपचे आमदार मोहोळ आणि हा जो विशाल अग्रवाल आहे त्याचे काय संबंध आहेत आणि बिझनेस रिलेशनशिप आहे का नाही हे पण उजेडात येईल. फार खतरनाक असा हा किस्सा झाला. हा सुप्रीम कोर्टापर्यंत 10 वर्ष चालेल. आणि हा माणूस आहे ना, 600 कोटीचा माणूस आहे, आज 50 कोटी रुपये तो खर्च करील आणि शेवटपर्यंत वाचत जाईल आणि शेवटी एक दिवस फायनल निकाल येईल त्यावेळेला हा निर्दोष सुटलेला असेल. आजच आता शेवटचा मुद्दा मी मांडतोय, आजच आत्ताच सोशल मीडियावर त्या अग्रवालची देखील लॉबी सक्रिय झाली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी पहिला पॉइंट हा मांडलेला आहे की हा आदित्य अग्रवाल ना, त्याचं नाव काय रे, आदित्य नाही, काय अग्रवाल आहे तो, वेदांत, वेदांत, हा हा वेदांत अग्रवाल सरळ जात असताना स्कूटर जी आहे त्या मुलांची, मुलगा आणि मुलगीची, ती स्कूटर ह्याचा मार्ग जाण्याचा हे असताना, म्हणजे कायद्यानुसार याची गाडी सरळ जायला पाहिजे असताना त्यांनी रस्ता क्रॉस केला आणि मध्ये आला आणि म्हणून त्याची गाडी उडाली. हे सोशल मीडियावर आलाय.
वेदांता अग्रवालच्या बाजूनी सोशल मीडियावर कॅम्पेन सुरू झालाय. याचा अर्थ कुठल्या तरी एजन्सीला किमान 5-50 लाखाचं प्रॉमिस दिलेलं आहे की तुम्ही आमच्या बाजूनी पण हे करा. की तो दुसरी गोष्ट, तोही मुलगा जो स्कूटर चालवत होता तो पबमधूनच आपल्या मैत्रिणी सकट दारू पिऊन बाहेर पडला होता. हे देखील सोशल मीडियावर पेड मेसेजेस येत आहेत की तोही मुलगा दारू प्यायलेला होता, ती मुलगीही दारू प्यायलेली होती, ते आडवे आले आणि हा सरळ जात होता म्हणून हा अपघात झाला. यात याची चूक नाहीच आहे, त्याने आडवी घातली गाडी आणि तोही दारू प्यायलेला होता. मग त्याच्या पोस्टमार्टममध्ये त्याच्या शरीरामध्ये दारूचा अंश सापडला का नाही त्या दोघांच्या, याचा खुलासा सरकार का नाही करत आहे? आत्ता आलाय सोशल मीडियावर, याचा अर्थ झालं 5-50 लाख रुपये तर दिलेच सोशल मीडियावाल्यांना, एजन्सीला कुठल्या तरी, नाहीतर हे मुद्दे आलेच नसते. हे मुद्दे येणं खतरनाक आहे, कारण हे कोर्टामध्ये त्यांचा वकील मांडणार की हाही पबमधून बाहेर पडला होता, याचंही बिल आहे, याचं 48,000 रुपये बिल आहे. आईला हरामखोर झाले. 48,000 रुपये, 48,000 रुपयाची दारू 5 जण मिळून प्यायले आणि तरी याच्या अंगामध्ये दारूचा अंश नाही असं पोलीस सांगतात. कुणावर विश्वास ठेवायचा? पोलीसच जर असं करायला लागले, ते करोडोची उलाढाल, करोडोची, काही शंकाच नाही. पण कोर्टामध्ये मुद्दा येणार आहे की हाही प्यायलेला होता स्कूटरवाला, त्याचंही पबचं रेकॉर्ड आहे, त्याचंही पबचं शॉर्ट्स येणार बघा आज संध्याकाळपर्यंत, त्याचेही पबमधले शॉर्ट्स आहेत, क्लोज सर्किट टीव्ही त्याच्याही पबमध्ये तो जिथे प्यायला तिथे आहेत, त्या मुलीचेही आहेत, ते दोघेही पिताना दाखवलेले आहेत. त्यांचं बिल पण एखाद्या तो पबवाला घाबरून देऊ शकतो की हे यांचं बिल झालं एवढं. आणि ते दारू पिऊन आडवे गेले आणि हा उभा गेला, याचा सरळ मार्ग असल्यामुळे याचा वे हा क्लिअर वे होता, यांनी आत घातली गाडी म्हणून ती उडाली आणि म्हणून मेले. म्हणजे दोषी ते दोघं आहेत, हा नाही. हे सोशल मीडियामध्ये नॅरेटिव्ह आलेलं आहे. त्याच्यासाठी एजन्सीलाही काही नाही, 50 लाख 1 कोटी काही नाही, आता वाचायचं म्हटल्यावर एवढे खर्च करतील ते, 50-50 लाख करतात, करतील. आता हे जर नॅरेटिव्ह आलं कोर्टापुढे की हेही दोघं दारू प्यायले होते, याचा मार्ग सरळ होता, ठीक आहे त्यांनी उडवलं ते, पण त्यांनी आडवी गाडी घातली आणि त्यामुळे ते उडाले, तर कोर्टामध्ये हा निर्दोष सुटू शकतो. झाली तयारी, पूर्वतयारी. फडणवीस या प्रकरणामध्ये राज्य सरकार फार अडचणीत येणार आहे आणि रोज असे प्रकार होतात. आणि मग यापुढे जर कोणी कायदा हातात घेतला लोकांनी अशा प्रकारच्या लोकांना धडा शिकवण्यासाठी, तर ते कोणी असतील. आणि आज तर मला एकाने मेसेज पाठवला, त्यांनी सांगितलं की रिक्षाने जर एखाद्याला ठोकलं आणि त्याचा मृत्यू झाला तर जन्मठेपेची शिक्षा आहे. हे टेम्पो आणि हे आहे त्यांना काहीतरी 5 का 7 वर्षाची शिक्षा आहे आणि याला फक्त निबंध लिहिण्याची शिक्षा आहे, असं लिहून पाठवलंय मला.
भयानक आहे. पण निवडणूक होऊन गेली आहे, नाहीतर पुण्यामध्ये भाजप उमेदवाराचा पराभव झाला. आणि हे भाजपच्या डोक्यावर पाप फुटत आहे याचं एकमेव कारण असं आहे की राज्य महायुतीचं म्हणजे भाजपच आहे. आणि इथले पोलीस जर करप्शन करून 48,000ची दारू प्यायलेल्या माणसाच्या अंगात दारूचा अंश नाही असा रिपोर्ट देत असतील, त्याला पिझ्झा बर्गर खायला घालत असतील, त्याच्या बापाला पळून जाऊ दिले जात असेल, कारण बापाने फोन करून सांगितलं ना की तुमची सगळी व्यवस्था येईल, काळजी करू नका, तुम्ही सांभाळून घ्या. आता वकील पण मोठमोठे नामांकित उभे राहतील त्यांच्याकरता. कुणी सांगावं उद्या सुप्रीम कोर्टात हायकोर्टात ही केस उभी राहील तेव्हा इतके नामांकित वकील असे उभे राहतील त्यांच्याकरता की ज्यांची दिवसाची फी 25-25 लाख रुपये आहे ना. सुप्रीम कोर्टात 25-25 लाख, 50-50 लाख एकेका दिवसाचे घेतात, नुसतं हजेरी लावायचे घेतात. असेच वकील उभे राहणार हायकोर्टात आणि याच्यात. आणि त्याच्यापुढे बिचारे आपले सरकारी वकील असणार ज्यांचा पगार 25-50 हजार असतो आणि ज्यांना पोलीस काहीही कोऑपरेट करत नाही. फार वाईट झालंय. याच्यापेक्षा काहीतरी वाईट याच खटल्यामध्ये होणार आहे. पण आज मला जेवढं कळलं तेवढं मी तुमच्याशी शेअर केलं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.